पाजा काय करतोय? हे बघा आमचा पाजा. काय रे पाजा, अरे चांगलं विचारतोय की तुला भोगतोय कशाला? येतोयस का सोलापूरला? हा, रोजच भोगतोय. हा, का भोगतोय? हा बघा आमचा पाजा रोजच अडवतोय मला रोज. हे बघा, मी चाललोय माझ्या ठिकाणी, मला अडवतोय. चाव ना, चाव, चाव ना. हे बघा हात देतोय हाताला. हा, चाव, चाव ना, चाव ना, चाव. येऊ खाली, थांब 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 रे तू. हा, खाली उतरलं की आवाज बंद करतोय आणि गाडी बसलं की परत दादागिरी करतोय. हं, दात दाखव एकदा, दाखव दात. हा, काय होतंय? ये ना ये. हे बघा, याचं रोजच आहे, असाच रोज अडवतो रोज. ये ना ये. असा रोज अडवतो मला काही कारण नसताना. काय होतंय? येत काय रे पजा, काय झालंय? हा बघा आमचा सोलापूरचा पजा आहे बघा. ये ना ये. हे बघा, याचं रोजच आहे, असाच रोज अडवतो रोज. ये ना ये. असा रोज अडवतो मला काही कारण नसताना.
काय रे, रोज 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 कसं कळतंय? हा, ये ना ये. हा? थांब रे तू, थांब, येऊ दे मला खाली, थांब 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 तू आता जागेवर. ये ना ये, ये चावा, ये ये ये, चाव मला, चाव चाव ना, हां चाव.